आणि याबाबत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्याशी फोनवरून बातचीत केली. पाहूया त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
माहिती मिळाली त्यानुसार तिने त्या महिलेनं अगोदर अशी जबानी दिली होती की 2 नंबरचं बटन मी दाबलं म्हणजे घड्याळाचं, आणि त्या लोकांनी सांगितलं होतं की 3 नंबरचं बटन दाबा म्हणजे दुसऱ्या उमेदवाराचं, ते बहुधा शिवसेनेच्या, आणि ते मी केलं नाही म्हणून मला जाळण्यात आलं. परंतु आता नंतर मला असं कळलं की त्या महिलेने परत जबानी काहीतरी फिरवलेली आहे. आता यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की त्या महिलेला ती जळाली ती अतिशय वाईट गोष्ट झालेली आहे, ती दुःखद घटना आहे. पोलिसांनी त्याचं पूर्णपणे चौकशी करावी, तिलाही न्याय मिळाला पाहिजे. परंतु बेकसूर जर असतील लोक तर त्यांना सुद्धा उगीच जे आहे त्रास होता कामा नये. सत्य काय आहे ते त्यांनी शोधून काढलं पाहिजे आणि लोकांच्या समोर मांडून योग्य तो न्याय लोकांना दिला पाहिजे. खरोखरच त्या महिलेला का लोकांनी जाळलं की ऍक्सिडेंट झाला ते पोलिसांनी शोधलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मी हा प्रश्न काय तोपर्यंत काही राजकीय त्याला स्वरूप देऊ इच्छित नाही.
धक्कादायक प्रकार आहे निलेश. सांगितलं त्या उमेदवाराला मतदान केलं नाही म्हणून जिवंत जाण्याचा प्रकार, तोही पुरोगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात अशी घटना व्हावी खरोखर धक्कादायक आहे.
खूपच धक्कादायक आहे.
एक छोटासा ब्रेक या ठिकाणी घेऊया. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या.